नमस्कार मित्रांनो, मी शरद चौधरी. आज आपण मंगळवेढा भाळवणी येथे आलेलो आहोत. तर तीन महिन्यापूर्वी आपण या मॅडमला अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि घेतल्यानंतर आता त्यामध्ये त्यांच्यामध्ये काय फरक पडलाय हे त्यांचे मिस्टर आहेत, त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. नमस्ते सर.
नमस्ते.
हा, नाव सांगा तुमचं.
न मी नागनाथ यशवंत जावीर, मुक्काम पोस्ट वाणी चिंचाळी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझ्या मिसेसला मानेवरती उजव्या बाजूला गाठी होत्या. आम्ही प्रायव्हेट दवाखाना ही दावून भरपूर आम्ही हे केलं, ती काय कमी व्हायला तयार नव्हतं. सर मोरे सरांची आणि आमची भेट झाल्यानंतर मोरे सरांनी सांगितलं, सर औषध वापरून बघा. औषधं वापरून बघितल्यानंतर म्हणजे एक दोन महिन्यानंतर रिझल्ट इतका भारी आला की ती गाठी अं, म्हणजे आता अं, दिसत म्हणजे फार प्लेन झालेले आहे आणि अगदी अं, तब्येत पण चांगली माझ्या मिसेस झालेली आहे. आणि औषध घ्यायच्या घेण्याच्या अगोदर मिसेसला म्हणजे म, काय झालंय, काय काय होतंय ही म्हणजे सांगता सुद्धा येत नाही. आज हे दुखलं, उद्या पाय दुखलं, डोकं दुखलं, अं, खोकला लागला, पोट दुखलं, म्हणजे अशा अनेक स- व्याधीवर हे औषध रामबाण आहे आणि सर्वांनी हे औषधं वापरावं अशी मी तुम्हा सर्वांना अं, माझी एक विनंती आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि तुम्हाला म- एक मुद्दा सांगतो, मला काय यांनी पैसे किंवा सर आमची जाहिरात करा अशी कोणतीही बाजू नाही, हे महत्वाचं सांगणं आहे तुम्हाला. ही लय महत्वाचं आहे.
हो, बरोबर.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, त्यावेळेस आम्ही अ, मॅडमला औषध द्यायला आलो होतो, त्यावेळेस अक्षरशः एवढ्या वैतागलेल्या होत्या त्या, जीव नकोसा झाला होता त्यांना.
हा.
तर तो आज तीन महिन्यानंतर आपण त्यांच्या चेहऱ्यावरती हसू पाहू शकता. ही फक्त रियांश अमृत ज्यूसची कमाल आहे. तर मॅडम, तुम्हाला काय वाटतं, सरांनी घेतलं पाहिजे?
होय, घेतलं पाहिजे.
Okay okay thank you, thank you very much.